महापालिकेच्या वतीनं सर्व अंत्यविधीच्या योजनेसाठी लागणारा खर्चही केला जातो. त्या खर्चासाठी ज्या ठेकेदाराला जो ठेका देण्यात आला होता त्या ठेकेदाराने व संबंधित अधिकाऱ्याने याच्यामध्ये केलेला हा जो काय भ्रष्ट कारभार आहे, या भ्रष्ट कारभाराची चौकशी लावण्याचे आदेश मी माननीय आयुक्त व उपायुक्त यांना देतोय. त्याचबरोबर या अंत्यविधीसाठी फक्त तो तीन मन लाकूड आणि एक लिटर रॉकेल इतकाच अंत्यविधीसाठी पुरवठा करतो. त्या अंत्यविधीच्या नातेवाईकांना जो अंत्यविधीला लागणारा दुसरा मटेरियल आहे त्या मटेरियलचा खर्च म्हणून कमीत कमी एक हजार रुपये तर त्यांनी रोख रक्कम त्यांच्या नातेवाईकांना देण्यात यावी. पण हे ठेकेदार कुठलीही रक्कम अशा मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना देत नाहीत. त्याच्यामध्ये एकवीसशे पन्नास रुपये इतका अंत्यविधीसाठी आम्ही खर्च देतो, त्यामध्ये तो ठेकेदार आठशे सत्तर रुपये एका अंत्यविधीला खर्च करतो आणि बाराशे वीस रुपये इतकी रक्कम भ्रष्टाचार मार्गाने तो मिळवतो. यामध्ये अधिकारी सामील आहेत असं मला वाटतंय, तेव्हा या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी असा आदेश आयुक्तांना व उपायुक्तांना मी देणार आहे.